आमचा तुमच्याबरोबर काहीच नाही नाराज आहे साहेब. हे इकडे बा, ही इकडे बा, मेन म्हणजे 25 वर्षात केलं काय गावासाठी तुम्ही, हेच आम्हाला विचारायचं. आणि त्याच्यानंतर
गेल्या 5 वर्षाला बिमार होते तुम्ही.
आमचा दादा, दादा, आमचा कार्यक्रमाला विरोध नाही.
आम्हाला तुमच्या याला काहीच विरोध नाही. तुम्ही कार्य चांगलं करता सर्व काही.
कार्यक्रम उधळाले आम्ही आलो अजिबात नाही.
आम्हाला तुमच्याबद्दल राग नाही, काही नाही.
नाही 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 नाही.
तुम्ही गेल्या 5 वर्षात बिमार असून आम्ही तुम्हाला मतदान केलं.
मतदान केलं ना आम्ही.
मागील 25 वर्षापासून गावासाठी काय केलंय? गोलापांगरी येथे मराठा आंदोलकांचा दानवेंना सवाल. रावसाहेब पाटील दानवे यांना मराठा आंदोलकांचा घेराव. घेराव दरम्यान भाजप कार्यकर्ते आणि मराठा आंदोलकांमध्ये बाचाबाची. जालन्यातील गोलापांगरी येथील सभेदरम्यानची घटना. मराठा आंदोलकांनी केल्या एक मराठा लाख मराठाच्या घोषणा. केंद्रीय मंत्री रावसाहेब पाटील दानवे जालन्यातील गोलापांगरी येथे मराठा आंदोलकांनी घेराव घातल्याने एकच गोंधळ उडाला. जालन्यातील गोलापांगरी येथे आज रावसाहेब पाटील दानवे आणि अर्जुनराव खोतकर यांची प्रचार सभा होती. यावेळी मराठा आंदोलकांनी त्यांना घेराव घालत 25 वर्षापासून आपण गावासाठी काय केलं असा संतप्त सवाल करून एक मराठा लाख मराठाच्या घोषणाबाजी केल्या. त्यामुळे त्या ठिकाणी काही भाजप कार्यकर्तेही दाखल झाल्यानं मराठा आंदोलकांसोबत बाचाबाची सुरू झाली. यावेळी दानवेंनी कार्यकर्त्यांना जायला सांगितलं आणि शूटिंग करायलाही दानवेंनी मज्जाव केलाय. दरम्यान काही वेळाने दानवे यांनी मराठा आंदोलकांची समजूत काढत सभा सुरू केली. परंतु काल छत्रपती संभाजीनगर येथील पळशी येथे मराठा आंदोलकांनी रावसाहेब पाटील दानवे यांच्या प्रचार सभेमध्ये राडा केला होता. यामध्ये भाजपचे कार्यकर्ते आणि मराठा आंदोलक यांच्यामध्ये बाचाबाची सुद्धा झाली होती. तर आज जालन्यातील गोलापांगरी येथे मराठा आंदोलकांनी आपण 25 वर्षात गावासाठी काय केलं असा संतप्त सवाल विचारून रावसाहेब पाटील दानवे यांना घेराव घातला. या दोन्ही घटनेमुळे रावसाहेब पाटील दानवे यांना मात्र निवडणुकीत मतांवर परिणाम होण्याची शक्यता नाकारता येणार नाही.